गाव चलो योजना हे संपूर्ण महाराष्ट्रात राबवत आहेत. चार तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत हा अभियान आहे. महाराष्ट्रातील सर्व नेते हे एका गावाला जाऊन त्या ठिकाणी ह्या योजनेचा संपूर्ण जे पक्षानं दिलेलं आहे ती योजना गावामध्ये राबवणार आहे. गावामध्ये ज्या काही योजना आल्या त्या गावाला काही कोणत्या गोष्टीची गरज आहे का, त्या गावातली पक्षाची संघटना कशी आहे, तिला सक्षम कशी करता येईल, या साऱ्या गोष्टीचा विचार करून आज खरं म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री काटोल तालुक्यात त्या ठिकाणी आपल्या पारडसिंग्यामध्ये आहेत. दहा तारखेला चंद्रशेखर बावनकुळे साहेब बडोद्यामध्ये राहणार आहेत आणि अशा प्रकारचे आमचे सर्व नेते एक गाव एक नेता ही योजनेच्या त्या ठिकाणी स सक्रियपणे सहभाग घेणार आहेत. अठरा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी आम्हाला जाऊन करायच्या.